मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची हत्या होऊन आज 22 दिवस उलटले. मात्र 22 दिवसानंतरही या हत्येतील प्रमुख 3 आरोपींना अद्याप पोलीस अटक करू शकलेले नाहीत. या गेली 22 दिवसामध्ये अनेक घटना घडून गेलेल्या आहेत. या अतिशय निगृण हत्येचे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटले असतानाही अद्याप पोलीस प्रशासन मुख्य आरोपींना अटक का करू शकलेलं नाही, यामुळे समाज अस्वस्थ आहे. विशेष म्हणजे या अतिशय गंभीर घटनेकडं, कारण संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजलेली असताना या घटनेकडं प्रशासनाचं लक्ष वेधावं, या सरकारचं लक्ष वेधावं, यासाठी गेल्या 28 तारखेला एक सर्वपक्षीय कुटुंबीय, नातेवाईक आणि सर्व पक्षांचे लोक आणि विशेष म्हणजे ज्या लोकांना या घटनेचा अतिशय चीड आलेली आहे असे सर्व नागरिक यांच्या सहभागानं 28 तारखेला बीड इथं एक महामोर्चा काढण्यात आला होता. खरं तर आपल्याला माहिती आहे, कुठलीही घटना घडल्यानंतर प्रत्येक बाबीमध्ये जे राजकीय लोक असतात हे खूप चालाक आहेत, हुशार आहेत. खरंच हा मोर्चा पूर्णतः कुटुंबियाच्या वतीनं न्याय मागण्यासाठी काढण्यात आलेला होता. तरी पण आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या कारणानं या घटनेचं कुठंतरी राजकारण होताना आपल्याला दिसतंय. याचं कारण बी तसंच आहे. खरं तर बीड इथं काढलेला हा मोर्चा आत्ताच आपल्याला सांगितलं न्याय मागण्यासाठी काढलेला होता. मात्र या घटनेचं किंवा या संपूर्ण हत्येच्या बाबीनं जे महाराष्ट्रात वातावरण निर्माण झालेलं आहे, लोकांमध्ये जी चीड निर्माण झालेली आहे, याच्यापासून संपूर्ण समाजाचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळे डाव आखले जात आहेत. याचं कारण असं आहे, आपल्याला माहिती आहे की हा मोर्चा जेव्हा काढला गेला तसं तर याला कुणाला स्पेशली निमंत्रण दिलेलं नव्हतं. ज्या ज्या लोकप्रतिनिधींना वाटलं की आपण जाऊन त्या ठिकाणी आपली भूमिका मांडावी, ते सगळे लोकप्रतिनिधी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मात्र त्यानंतर आता मांडणी किंवा सोशल मीडियावर म्हणा किंवा इतरत्र या विषयाची जरा वेगळी केली जाते, म्हणून आजचा व्हिडिओ मुद्दाम आपण काढत आहोत. या मोर्चामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे सर्व पक्षांच्या ज्या ज्या लोकप्रतिनिधींना यायचं होतं त्यांनी यावं अशी एक हाक होती, कारण तो सर्वपक्षीय होता. मात्र याच्यात काही लोकप्रतिनिधी आले आणि त्यांनी आपल्या भूमिकाही मांडल्या. निश्चितच हे सर्व होत असताना या विचारपीठावरून ज्या मुख्य बाबी पुरता मर्यादित राहायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा काही लोकप्रतिनिधी थोडंसं पुढे गेले.
कारण या घटनेशी संबंधित जे लोक होते त्यांचा संदर्भ देताना काही लोकप्रतिनिधींनी अधिकचं काही मांडणी केली आणि ते नेमकं काही लोकांना खटकलं. आता त्यांना कोणी सांगितलं नव्हतं ही मांडणी तुम्ही अशी करा, कारण कुटुंब फक्त एकच म्हणत आलेलं आहे की फक्त आणि फक्त आम्हाला न्याय पाहिजे, या घटनेतील मुख्य आरोपी तुम्ही पकडा आणि त्यांना फाशीपर्यंत घेऊन जा, एवढीच मागणी आहे. कुटुंबाने, नातेवाईकाने आणि सर्वच या घटनेला प्रामाणिकपणे पुढे घेऊन जाणाऱ्याने कधी या घटनेचं जातीय, धार्मिक किंवा कुठल्याही राजकीय असं हे त्याला टच दिलेला नाही, तसा प्रयत्नही झालेला नाही. मात्र राजकीय लोक खूप हुशार असतात, दोन्ही बाजूचे, सत्ताधारी असोत की विरोधक असोत. आणि सध्या तर खरं तर बघितलं ना, लोक संभ्रमित आहेत, महाराष्ट्र संभ्रमित आहे. नेमकी कोणाची बाजू घ्यावी, कोणाचं म्हणणं ऐकावं हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. काही लोक थोडंफार चांगलं बोलतात आणि मध्येच आपला स्वार्थ साधण्यासाठी काहीतरी आपलंही घुसडून देतात आणि मग समाज थोडासा द्विधा अवस्थेत जातो आणि तेच नेमकं याही घटनेच्या बाबतीत घडू लागलेलं आहे. खरं तर हत्या ज्या निघृणपणे झाली, महाराष्ट्र हळहळला, तरीही काही लोक मात्र पुन्हा ओढून ताणून त्या ठिकाणी राजकारण आणत असतील तर ही गंभीर बाब आहे. या भाषणामध्ये मुद्दाम आपण बोलणार आहे ती गोष्ट अशी आहे की या संपूर्ण या बीडच्या मोर्चामध्ये काही लोकप्रतिनिधींनी आपले संदर्भ देताना निश्चित कलाकार प्राजक्ता माळी यांचंही नाव कुठेतरी या विचारपीठावर घेतलं गेलं. मात्र ते नाव यासाठी घेतलं गेलं होतं, बहुतेक आपण समीक्षा केली, त्यांचं म्हणणं असं होतं की राजकीय इव्हेंट्स कशा आयोजित केल्या जातात, पैसा कुठून येतो याच्यासाठी आणि हे सगळं राजकारण कसं होतं, हा इथपर्यंतचा भाग त्या याच्यात आपल्याला दिसलाय. कारण तो उघडपणे भाषणाचा भाग आहे, तो काही लपून नाही आहे. ॲक्च्युअली तो सुद्धा करावा की नाही हा नक्कीच ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण इथं टाळता आला असतं ते नाही केलं तरी हे नक्कीच आहे, त्याचा कोणी इथं समर्थन करण्याची गरज नाही. कारण का अशा गोष्टी शक्यतो वादग्रस्त गोष्टी नसाव्यात ही नक्की आपली सर्वांची भूमिका आहे. मात्र त्या ठिकाणी ते नाव घेण्यात आलं. मात्र नाव घेतल्यानंतर, कारण त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 2-3 कलाकारांची, महिला कलाकारांची नावं त्या ठिकाणी एका लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून घेतलं गेलेलं आहे. आणि मात्र हे होत असताना त्या ठिकाणी या कलाकारांनी जी काही नंतरची भूमिका आपली मांडली आहे ती या ठिकाणी आपण विचारात घेतली पाहिजे. प्राजक्ता माळी यांनी याबाबत तक्रार केली आहे आणि ती महिला म्हणून त्यांची रास्त आहे, कारण प्रत्येकाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला आहे. आपल्याला जर वाटत असले आपल्यावर अन्याय झाला आहे तर तो नक्कीच या ठिकाणी तो मांडला पाहिजे. त्यांच्याबद्दल आमदार सुरेश धस यांनी जी टिप्पणी केली होती त्यांच्याबद्दल त्यांचा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे की माझं नाव घेतलं गेलं आणि त्यामुळं थोडंसं त्यांचं मन दुखावलं, हे खरं आहे, आपण त्याचं नक्कीच समर्थन करणार नाही. मात्र पुढच्या बाबी आता जेव्हा प्राजक्ता माळी यांनी ही पत्रकार परिषद घेतली आपल्यावरील अन्याय दूर करण्यासाठी म्हणून, तेव्हा प्राजक्ता माळी यांनी स्वतःच्या प्रतिष्ठेचे कसं हनन झालं हे सांगताना जे अश्रू डोळ्यात आणले ते करत असताना वैभवी संतोषराव देशमुख, ज्या वैभवीचा वडील या घटनेमध्ये या हत्येत मारला गेला, त्यांच्याबद्दल एक शब्दही तिनं काढला नाही किंवा या वैभवीबद्दल प्राजक्ता माळी यांनी थोडा तरी उहापोह करायला पाहिजे होता की ही घटना मला खूप दुःखदायक आहे एवढं तरी म्हणायला पाहिजे होतं. एकीकडं महिला कलाकार म्हणून किंवा एक महिला म्हणून कुठेही तुम्हाला जी काही संरक्षण हवं असतं, जी काही आपल्या प्रतिष्ठेला जपायचं असतं, हे खरं आहे. या देशानं महिलांना खूप सन्मान दिलेला आहे, मागेही दिलेला, आजही देश देतो आहे. मात्र ज्या घटनेमध्ये आपलं नाव घेतलं गेलं त्या घटनेमुळं जर आपल्याला खरोखरच मन दुखावलेलं असेल, आपण ते मान्य बी करू, कारण प्रत्येक व्यक्तीला संवेदना आहे. परंतु प्राजक्ताताई, आम्हाला आपल्याला प्रश्न करायचा आहे सार्वजनिक आणि सामाजिक विचारपीठावर की यापूर्वीही आपलं नाव अनेकांनी अतिशय स्पष्टपणे उघडपणे केलं होतं. विशेष म्हणजे करुणा शर्मा मॅडम यांनीही आपलं नाव घेतलं होतं आणि ते आम्ही पाहिलेलं आहे आणि ते उघडपणे सार्वजनिकरित्या घेऊन आपल्या नावाशी अगदी वेगवेगळ्या प्रकरणाशी जोडण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी आपण तक्रार दाखल का केली नाही? त्यावेळी महाराष्ट्रातील लोकांना आपल्याबद्दल काही म्हणजे आपली प्रतिष्ठा हनन झाली असं वाटलं नाही का? आपला हा प्रश्न आहे. ठीक आहे, या देशामध्ये नेहमीच आम्ही सर्व आज बी आणि उद्या बी मी सांगितलं, याचा अर्थ आपण महिलांच्या हक्क सन्मानाच्या विरोधात आहेत असं नाही, परंतु हा हक्क आणि विरोध, हक्क आणि सन्मानाचं आपलं जतन करताना महिलांनीही आपल्या काही मर्यादा पाळणं गरजेचं आहे. समाजामध्ये दोघांची जबाबदारी आहे. तुम्ही जर सगळी जबाबदारी फक्त पुरुष प्रधान संस्कृतीवर टाकणार असाल आणि त्याच्या पुढं पुरुषावर अन्याय होण्याच्या पलीकडे जाणार असाल तर मग मात्र आपल्या हक्काचा विचार नक्कीच करावा लागेल समाजाला, आज ना उद्या करावा लागेल. आमचं म्हणणं असं आहे की या मर्यादा बाळगताना आपण समाजाचाही विचार करा. आपली कलाकारी किंवा हे सगळं जपताना आपण करत असलेले हावभाव सगळ्याच, आपण मी फक्त प्राजक्ताताईंना नाही म्हणत, जे जे कलाकार त्यांच्या सन्मानात पुढं आलेले त्यांनाही आमचा प्रश्न आहे, तुम्ही जे हावभाव करता, भाषा वापरता, ज्यामुळे समाजमन किंवा युवकांची मनं जिंकण्यासाठी, या तरुणाईला आपलंसं करण्यासाठी जे जे हातखंडे वापरता त्यामुळे समाजाचं होत असलेलं नुकसान याला जबाबदार कोण आहे?
त्यावेळी आपल्याला काही वाटत नाही का? समाजाचं प्रचंड नुकसान होताना संस्कृती कुठं जाते आपली? फक्त संस्कृती ठराविक ठिकाणीच यावी अशी अपेक्षा का धरतात? म्हणून आमचा प्रश्न आहे, न्याय मागायचा तर निर्भीडपणे सगळीकडे मागा, फक्त ज्या त्या ठिकाणी नाही. कारण या घटनेत आम्ही अगोदरच सांगितलं, नाव तर घ्यायला नको होतं, परंतु घेतलं असेल कुठल्या संदर्भात, कारण आपली नावं कुठेतरी जोडली गेलेली आहेत, ती का जोडली जातात आपली नावं याचाही तुम्ही विचार केला पाहिजे. कारण कुणीही कुणाचं नाव घ्यायला असं रिकामं नाही आहे. आपण त्यांच्यावर नक्कीच तक्रार करा, केस करा आणि त्यावेळी जे काही त्यांना त्यांच्या बाजूनं काही पुरावे द्यायचे असतील तर देतील, हा भाग वेगळा आहे. परंतु आमचं म्हणणं एवढंच आहे या घटनेमध्ये, कारण मी सरपंच संतोष देशमुख ज्यांची क्रूर हत्या झाली त्यांच्या जवळचा एक नातेवाईक मी आहे आणि एक पत्रकारही आहे. कारण काही भूमिका मांडताना निश्चित या घटनेत मी या मोर्चाचा साक्षीदार होतो, या मोर्चाचं आयोजन करण्यामागे जी भूमिका होती त्याचा साक्षीदार होतो. त्यामुळे हा मोर्चा कुठल्याही राजकीय उद्देशानं काढलेला नव्हता. तिथं व्यक्त झालेली मतं काहीशी राजकीय असू शकतील, परंतु मोर्चा मात्र अजिबात राजकीय नव्हता हे मी ठामपणे सांगू इच्छितो. कारण त्या विचारपीठावर मीही सुरुवातीला काही सूचना केल्या होत्या. आम्ही तर त्या विचारपीठावर राजकीय कुठल्याही लोकप्रतिनिधीला येऊच द्यायचं नाही असं ठरवलं होतं. फक्त कुटुंबीय आणि बाकी लोकप्रतिनिधी सगळे खाली बसतील अशी व्यवस्था आम्ही करण्याचं ठरवलं होतं. परंतु ऐनवेळी ते नियोजन जमलं नाही, ही वेगळी बाब. परंतु आयोजकाच्या वतीनं तो पूर्ण जो भाग आहे, परंतु ऐनवेळी गोंधळ होऊ नये म्हणून अखेर सगळ्यांनाच त्या विचारपीठावर संधी देण्यात आली होती. मात्र बोलणं ज्याचं त्याचं असतं. सोशल मीडियावर तुम्हाला कोण काय बोलतो, तुमचं काय मत आहे हे प्रत्येकानं पाहतच राहावं असं शक्य नसतं. म्हणून आमचं मत आहे, प्राजक्ताताई नक्कीच तुम्ही तुमच्या हक्कासाठी जरूर लढा, परंतु संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाबद्दल एक शब्द काढला असता, आपण त्यांच्या दुःखाबद्दल थोडंसं सहभागी झाला असता तर आम्हाला थोडंसं समाधान वाटलं असतं. मात्र केवळ आपले अश्रू आणून आपण आपल्या हक्कासाठी लढताय आणि आपल्याला समर्थन देणाऱ्यांना नाही आमचा प्रश्न आहे, आपण काही चांगल्या गोष्टीसाठी सांगा. कारण ज्या गोष्टीमुळे समाजाचं नुकसान होत असेल कलाकारांच्या, तर कलाकारांनी आपल्या कलेच्या मर्यादा जपल्या पाहिजेत असं आम्हाला स्पष्ट वाटतं. जर असं झालं नाही तर उद्या प्रत्येक कलाकार अशाच प्रकारे वागेल आणि समाजाचं किती नुकसान झालं तरी मी एक प्रतिष्ठित कलाकार आहे असं म्हणायचा प्रयत्न करेल. आणि त्याही पुढे आम्ही सांगू इच्छितो, जे कलाकार मोठे होतात समाजाच्या जीवावर, ज्या समाजानं त्यांना मान्यता दिली असती त्याचं संरक्षण करणं हेही समाजाचं हित असतं. आम्ही सर्वच कलाकारांना प्रश्न विचारू इच्छितो की आता तुम्ही जसं प्राजक्ताताईसाठी पुढे आलात तसं भारतीय नागरिक, महाराष्ट्रातील नागरिकासाठी कधी पुढे येणं तुमचं कर्तव्य नाही का?
तुम्ही ज्या ज्या कलाकारांनी समर्थन केलंय त्यापैकी किती कलाकार या संतोष देशमुख यांच्या या हत्येचा निषेध करणारे होते हे त्यांनी सांगावं. त्यांनी कुठं निषेध व्यक्त केला ते सांगावं, याचं उत्तर त्यांनी द्यावं. मग केवळ प्रतिष्ठेसाठी तुम्ही एवढा डांगोरा पिटत असाल, मी पुन्हा सांगतो, लढणं आपल्यावर कुणी अशा प्रकारची आपल्या चारित्र्याचं हनन करावं या बाबीचे आम्ही नाही आहेत, परंतु तरी तुमचा हा प्रश्न तरी चारित्र्य हननापर्यंत आहे. इकडं कुटुंबियात एक जीव गेलेला आहे, एक आधार गेलेला आहे, सर्वस्व गेलेलं आहे, याचं काय? तुम्ही फक्त आपल्या चारित्र्य आणि प्रतिष्ठेच्या हननासाठी लढताय किंवा प्रश्न मांडताय, परंतु इथं कुटुंबियांचा एक घरातली व्यक्ती गेलेला आहे, याचं काय? याचा प्रश्न हे सर्व कला क्षेत्रातील लोक देणार आहेत का आणि त्यांचं समर्थन करणारे देणार आहेत का? कारण आजकाल राजकीय क्षेत्रात तर असं झालंय, सोशल मीडियावर आम्ही बघतो, आपला नेता बलात्कारी असो काही असो, सगळ्याच पक्षाची, सगळ्याच सांगतोय मी पुन्हा, तरी त्याचं समर्थन करायचं हे आजच्या तरुणाईचं जणू काही मानसिक गुलामगिरीचा एक भाग बनलेला आहे. ते कधीच म्हणत नाहीत की आम्ही कसं जावं. आणि तरुणांना मी सांगेन खरं तर या घटनेच्या माध्यमातून, अरे तरुणांनो आता तरी जागे व्हा. जे 3 आरोपी किंवा जे जे आरोपी या घटनेत आहेत, ठीक आहे, त्यांनी ते कृत्य केलं, त्यांच्याकडून ते त्यांनी केलं, त्यांना आता माफी बी नाही, त्यांना फाशी झाली पाहिजे. मात्र हे जरा लक्षात घ्या, ज्यांच्यासाठी तुम्ही करताय, ज्या राजकीय विश्वासाठी तुम्ही करताय, ज्यांना तुम्ही माझे नेते आमचे नेते म्हणताय, आता त्यांनी सगळ्यांनी सांगितलंय की त्यांना फाशी झाली पाहिजे. आता तुम्ही कुठं पळणार आहात? जरा कोणाचंही समर्थन करताना, कोणाच्यासाठी गुन्हेगारीची कृत्य करताना जरा विचार करा, आपल्या आयुष्याचा, आपल्या कुटुंबियाचा विचार करा. आता तुमच्या मागं कुणीच नसणार आहे. जेव्हा राजकीय लोक त्यांच्यावर बेततात तेव्हा ते कुणाचंच कुणाला थारा लागू देत नाहीत. ते स्पष्ट सांगून टाकतात, या गुन्हेगाराशी आमचा दुरून सुद्धा संबंध नाही. जेव्हा की तुम्ही त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार असता. आमचं म्हणणं आहे युवकांना, महाराष्ट्रातील युवकांसाठी खरं तर हा सगळ्यात मोठा इशारा आहे, शिकवण आहे आणि एक सबक किंवा धडा आहे की आपण राजकीय लोकांसाठी किती पळायचं, माझा नेता माझा पक्ष म्हणत म्हणत किती गुलामगिरी करायची याचा जरा विचार करा आणि आपल्या आयुष्याची बी सुरक्षितता ठेवा. कुणासाठी तरी कुणाच्या तरी अंगावर जाताना आपण पुन्हा पुन्हा विचार करणं आता गरजेचं आहे. तो झाला तरच या भविष्यातील महाराष्ट्रातील युवक अशा घटनेपासून वाचला जाईल. कारण आता राजकीय लोक एकदा अशा घटना घडल्यानंतर तुमच्याशी दुरून सुद्धा संबंध ठेवायला तयार नसतात, एवढं मात्र आपण लक्षात ठेवूया. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.